शेतकरी बांधवांनो, मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. शेतकरी बांधवांनो आणि धाराशिव जिल्ह्यातील खास करून शेतकरी बांधवांनो, धाराशिव जिल्ह्यासाठी महाराष्ट्र शासनाने सांगितल्याप्रमाणे रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपये याप्रमाणे प्रति हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये श मदत निधी देण्यास सुरुवात झालेली आहे. त्याची मंजुरी या जी आरच्या माध्यमातून भेटलेली आहे. या जी आरमध्ये अनेक जिल्ह्यांविषयी माहिती दिलेली आहे. फक्त आपण या जिल्ह्यात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून धाराशिव या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. मित्रांनो आणि सर्व शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकतात दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित झालेला आहे. महाराष्ट्र शासनाचा महसूल आणि वन विभागांतर्गत जी काय अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या नुकसानापोटी रब्बी हंगामासाठी बियाणे तसेच इतर अनुषंगिक खर्चासाठी शेतकऱ्यांना दहा हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत पैसे देण्यासाठी हा जी आर जी आर त्यांनी काढलेला आहे. आपण पाहू शकता त्यांनी दिलेला आहे की ही जी काय मदत आहे ती शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे तसेच इतर अनुषंगिक बाबीचा खर्च असतो शेतकऱ्यांचा, तो भागावा यासाठी विशेष पॅकेज अंतर्गत प्रति हेक्टरी दहा हजार याप्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत अतिरिक्त मदत अर्थसहाय्य देण्याच्या संदर्भातील जो काही शासन निर्णय झालेला आहे त्या त्या शासन निर्णयानुसार हा जी आर त्यांनी काढलेला आहे. आणि आपण ह्या जी आरमध्ये फक्त धाराशिव या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. धाराशिव हा माझा वैयक्तिक जिल्हा असल्यामुळे हा एक स्पेशल व्हिडिओ मी बनवत आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी पाहून घ्यावं की आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काय जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जी काय अतिवृष्टी झालेली होती, त्या अतिवृष्टीमुळे आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास पाच लाख सहा हजार सहाशे चौदा शेतकरी बाधित होते आणि या सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहेत ही रक्कम जी आहे ती रक्कम लाख लाखामध्ये आहे, ती मी तुम्हाला कोटीमध्ये कन्वर्ट करून सांगेल. पाचशे सत्याहत्तर पॉईंट चोपन्न कोटी म्हणजेच पाचशे सत्याहत्तर पॉईंट चोपन्न कोटी अशी निधी आपल्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. म्हणजेच पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटीच्या आसपास हा निधी आपल्या धाराशिव जिल्ह्यातील पाच लाख सहा हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, आता आपण पाहूयात हा निधी कसा भेटेल. हा निधी यापूर्वी आपल्या जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूरग्रस्त बाधित शेतकऱ्यांना निधी ज्या अकाउंटला निधी भेटलेला आहे त्याच अकाउंटला हे पैसे येतील. परंतु ह्यामध्ये असंही होऊ शकतं की यापूर्वी काही शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे भेटलेले नसतील, परंतु त्या शेतकऱ्यांनी नंतर जाऊन के वाय सी केलेलं असेल किंवा नंतर जाऊन त्यांनी आपलं जे काय फार्मर I D आहे ते फार्मर I D काढलेला असेल किंवा आपली नोंद तलाट्याकडे तलाठी आप्पा साहेबांकडे दिलेली असेल, या सर्व शेतकऱ्यांना ज्यांनी ज्यांनी सुरुवातीला जी रक्कम सर्व शेतकऱ्यांना मिळाली आहे अतिवृष्टीची, त्या तर शेतकऱ्यांना शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणारच. परंतु यानंतर काही शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली आहे, काही शेवा काही शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घेतलेला आहे, त्याही सर्व शेतकऱ्यांना या माध्यमातून हे सर्व पैसे येत्या काही दिवसांमध्ये, आता हा निधी मंजूर झालेला आहे आज रोजी, तर ही प्रोसेस करायला थोडे काही दिवस लागू शकतात, पुढील दहा पंधरा दिवस लागू शकतात. ह्या पुढील दहा पंधरा दिवसांमध्ये हा निधी शेतकऱ्यांच्या अकाउंटला थेट जमा होईल. दहा हजार प्रति हेक्टर याप्रमाणे रब्बी हंगामाचे हे पैसे जमा होतील. आपण आणखी एकदा पाहूयात, धाराशिव जिल्ह्यातील जे काही नुकसान झालेलं आहे त्यातील नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे पाच लाख सहा हजार सहाशे चौदा आणि या सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहेत पाचशे सत्याहत्तर पॉईंट चोपन्न कोटी म्हणजेच पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाख सेहेचाळीस हजार इतका निधी भेटणार आहे. अशाच प्रकारचे महाराष्ट्र शासनाचे नवनवीन जी आर, नवीन नवीन योजना, नवीन नवीन अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो आणि जास्तीत जास्त आपल्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.